नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्यासंदर्भात मोठी अपडेट समोर आलेली आहे, कारण की आता महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता हा जमा केला जाणार आहे आणि ही शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची व आनंदाची बातमी आहे. आता नेमका सातवा हप्ता तुमच्या खात्यामध्ये कधी जमा होणार हे पाहण्याकरिता तुम्हाला हा व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत पाहायचा आहे, म्हणजे तुम्हाला संपूर्ण सविस्तर माहिती मिळेल व तुम्हाला याच्यानंतर कोणताही दुसरा व्हिडिओ पाहायची गरज पडणार नाहीये. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहायला गेलं तर नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता अखेर आला. येथे पाहू शकता की महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आता समोर आली आहे. केंद्र सरकारच्या मदतीने सुरू करण्यात आलेली namo shetkari yojna आता सातव्या हप्त्याच्या टप्प्यावर आलेली असून गेल्या 6 हप्त्यांमध्ये राज्यभरातील लाखो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दोन दोन हप्त्यांचे 2000 रुपये जमा करून आर्थिक मदत दिली गेलेली आहे आणि आता सातवा हप्ता लवकरच शेतकऱ्यांपर्यंत पोहोचणार आहे. म्हणजे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता लवकरच हे 2000 रुपये सातव्या हप्त्याचे जमा होणार आहेत. तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे नेमका सातवा हप्ता कोणत्या दिवशी म्हणजे कधी मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत पहा. राज्य सरकारने या सातव्या हप्त्याबाबत केंद्राकडे आता प्रस्ताव पाठवलेला आहे. या प्रस्तावामध्ये 93 लाख लाभार्थी शेतकऱ्यांची नावे समाविष्ट आहेत आणि ही यादी आता तुम्हाला नमो शेतकरीच्या पोर्टलवर देखील पाहायला मिळत आहे. म्हणून तुम्हाला या 93 लाख लाभार्थी शेतकऱ्यांच्या यादीमध्ये तुमचे नाव समाविष्ट आहे का नाही चेक करावं लागणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, पाहायला गेलं तर म्हणजेच महाराष्ट्रातील तब्बल आता 93 लाख शेतकरी या योजनेच्या माध्यमातून थेट लाभार्थी ठरणार आहेत आणि प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यामध्ये 2-2 हजार रुपयांचा हप्ता थेट जमा होणार आहे. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. मात्र तुम्हाला जी यादी आलेली आहे त्याच्यामध्ये तुम्हाला तुमचं बेनिफिशियरी स्टेटस चेक करायचं आहे, म्हणजे तुमचं त्या 93 लाख शेतकऱ्यांमध्ये नाव असेल व तुमच्या खात्यामध्ये पैसे येतील. सविस्तर अपडेट पाहण्याकरिता पुढील व्हिडिओ पाहण्याकरिता चॅनलला आता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या अपडेट सर्वात अगोदर पाहायला मिळतील. शेतकरी मित्रांनो, येथे आपण पाहू शकता महत्त्वाचे अपडेट म्हणजे आता सातव्या हप्त्याबाबत बोलायचं झालं तर राज्य सरकारकडून आता प्रस्ताव केंद्राकडे पाठवला गेला आहे. एकदा केंद्र सरकारने या प्रस्तावावर शिक्कामोर्तब केला आणि निधी मंजूर केला की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 2000 रुपयांचा लाभ थेट जमा होणार आहे. म्हणजेच यावेळेस 93 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये तब्बल कोट्यावधी रुपयांचा निधी हा जमा केला जाणार आहे. म्हणजे आता तुमच्या खात्यात 2000 रुपयांचा निधी हा जमा केला जाणार आहे. तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे, कारण की यामध्ये एक गोष्ट स्पष्ट करायला हवी की ही रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होते, म्हणजे डीबीटी प्रक्रियेमार्फत थेट तुमच्या खात्यात जमा होणार आहे. मध्ये कुठलाही मध्यस्थ किंवा अडथळा नसणार आहे आणि थेट डीबीटी म्हणजेच डायरेक्ट बेनिफिशियरी ट्रान्सफरच्या माध्यमातून ही मदत दिली जाते. त्यामुळे शेतकऱ्यांना पैसे मिळण्याबाबत आता विलंब होणार नाहीये, म्हणजे डायरेक्ट हे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. पहिला टप्पा असा होईल की काही जिल्ह्यांना मिळेल, म्हणजे पहिलं कसं मिळायचं की जो हप्ता वितरणाचा कार्यक्रम झाला की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लागोपाठ सरसकट पैसे जमा व्हायचे. मात्र आता निधी मोठा असल्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज काही जिल्हे तर त्यानंतर उद्या काही व त्यानंतर परवा काही असे 3 दिवसामध्ये 3 टप्प्यांमध्ये पैसे जमा केले जातील. तर शेतकरी मित्रांनो, पुढे महत्त्वाचं पाहायला गेलं तर राज्य सरकार सातत्याने आता केंद्राकडे निधी मंजुरीसाठी पाठपुरावा करत आहे. काही दिवसांपूर्वीच कृषी विभागाने केंद्राला पत्र पाठवून या 7व्या हप्त्याच्या निधीला मंजुरी द्यावी अशी मागणी केली होती आणि कृषी खात्याचे अधिकारी देखील आता सतत संपर्कात आहेत आणि यामुळेच आता केंद्राकडून शेतकऱ्यांसाठी, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी सांगण्यात आलेली तारीख जी आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि या तारखेला शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जे 2000 रुपयांचा जो काही हप्ता आहे तो हप्ता जमा होणार आहे, म्हणून तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. कारण की तुम्ही येथे पाहू शकता जे आपले राज्य सरकार आहे ते सातत्याने केंद्राकडे निधी मंजुरीसाठी पाठपुरावा करत आहे. काही दिवसांपूर्वीच कृषी विभागाने केंद्राला पत्र पाठवून या 7व्या हप्त्याच्या निधीला मंजुरी द्यावी अशी मागणी केली आहे व कृषी खात्याचे अधिकारी देखील आता सतत संपर्कात आहेत. म्हणूनच पाहायला गेलं तर योजनेच्या अंमलबजावणीसाठी सरकारने काही तांत्रिक नियम ठरवलेले आहेत. याच्यामध्ये महत्त्वाचे पाहायला गेलं तर ते आहे म्हणजे आधार कार्ड बँक खात्याशी लिंक असणे आवश्यक आहे. तसेच शेतकऱ्याचे नाव लाभार्थी यादीमध्ये असणे आवश्यक आहे. अनेक शेतकऱ्यांना मागील हप्त्यामध्ये बँक लिंकिंग किंवा आधार सीडिंग नसल्यामुळे पैसे मिळू शकले नव्हते. त्यामुळे यावेळेस सरकारने स्पष्ट सूचना दिलेल्या आहेत की लाभार्थ्यांची यादी एकदा पुन्हा पडताळून पाहावी आणि आवश्यक त्या चुका दुरुस्त कराव्यात. ज्या चुका जर तुम्ही दुरुस्त केला नाही तर यावेळेस सरकार हा दुसरा चान्स देणार नाही, म्हणजे दुसरा मौका देणार नाहीये तुम्हाला पैसे मिळवण्याकरिता. जर तुम्हाला या योजनेमध्ये तुम्हाला 7वा हप्ता मिळाला नाही तर तुम्ही तेथेच अपात्र केले जाताल व तुम्हाला पुढील हप्ता मिळायला अडचण येऊ शकते किंवा मिळणार देखील नाही. म्हणून तुम्हाला आधार सीडिंग व बँक लिंकिंगची प्रक्रिया तुमची आहे का नाही हे पाहायचं आहे. म्हणजे जर तुमची ही प्रक्रिया पूर्णपणे झालेली असेल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे, तुमच्या खात्यामध्ये 2000 रुपयांचा लाभ हा दिला जाणार आहे.
त्यानंतर शेतकरी मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे आता यामुळे यावेळेस जास्तीत जास्त शेतकऱ्यांना फायदा मिळणार आहे. अंदाजे 93 लाख लाभार्थी शेतकऱ्यांमध्ये समाविष्ट असलेल्या कृषी विभागाचे म्हणणे आहे की आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरच हे पैसे आम्ही जमा करणार आहोत व कधी जमा करणार आहोत आपण पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांच्या मनामध्ये एकच प्रश्न आहे, तो म्हणजे कधी मिळणार आहे 2000 रुपये. म्हणजेच आता जो 2000 रुपयांचा हप्ता केंद्र सरकारकडून राज्य सरकारला पुरवण्यात येणार आहे व राज्य सरकारच्या नमो शेतकरी योजनेमार्फत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. म्हणजे एकदा जर नरेंद्र मोदी यांच्याकडून प्रस्तावावर सही करण्यात आली की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 100% हे 2000 रुपये जमा व्हायला सुरुवात होणार आहे. तर आता केंद्राकडून असं सांगण्यात येत आहे की केंद्राकडून निधी मंजुरीची प्रक्रिया सुरू आहे. प्रस्ताव केंद्राच्या आर्थिक विभागाकडे गेला आहे. एकदा केंद्र सरकारकडून निधीला हिरवा कंदील मिळाला की लगेचच पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येतील असं केंद्राकडून सांगण्यात येत आहे. पुन्हा एकदा पाहू शकता तुम्ही, केंद्राकडून निधी मंजुरीची प्रक्रिया सुरू आहे. प्रस्ताव केंद्राच्या आर्थिक विभागाकडे गेला आहे. एकदा केंद्र सरकारकडून निधीला हिरवा कंदील मिळाला की लगेचच पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केले जातील. तर शेतकरी बांधवांनो, जे म्हणजे राज्य सरकारकडून प्रस्ताव पाठवण्यात आलेला आहे, केंद्र सरकारकडून निधी मंजुरी लवकरच होणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे व केंद्र सरकारकडून असं देखील सांगण्यात आलेलं आहे. आणि आता मंजुरी मिळतात जे की 93 लाख लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 2000 रुपयांचा सातवा हप्ता हा जमा होणार आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये जे 93 लाख लाभार्थी शेतकरी आहेत या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 2000 रुपयांचा सातवा हप्ता जमा केला जाणार आहे. त्यामुळे फारसा वेळ आता लागणार नाही, लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. पुढील 4 ते 5 दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एकदा निधी मंजूर होताच व GR येताच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे वितरित केले जातील व शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याचे 2000 रुपये कोणतीही अडचण न येता थेट जमा केले जातील असं सांगण्यात येत आहे. एकदा केंद्राकडून प्रस्ताव मंजूर झाला म्हणजेच नरेंद्र मोदी यांची सही मिळाली की आता महाराष्ट्र सरकारकडून देखील नमो शेतकरी योजनेच्या वितरणाकरिता एक कार्यक्रम राबवला जाईल व त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 2000 रुपयांचा जो लाभ आहे, जो निधी आहे तो 93 लाख लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट पाठवला जाणार आहे. पुढील व्हिडिओमध्ये पहिल्या टप्प्यात नेमके कोणते तालुके किंवा कोणते जिल्हे असतील हे आपण सविस्तरपणे पाहणार आहोत, म्हणून तुम्हाला आत्ताच या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. एकदा जर तुम्ही सबस्क्राईब केलं तर तुम्हाला येणारा नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर पाहायला मिळेल व पहिल्या टप्प्यामधील जे नवीन जिल्ह्यांची यादी आलेली आहे ती यादी देखील पाहायला मिळेल. म्हणून तुम्हाला आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करायचं आहे. म्हणजे व पुढील जे बेल आयकॉन आहे त्याला प्रेस करून ऑलवर सेट करायचे आहे, म्हणजे व्हिडिओ येताच तुम्हाला नोटिफिकेशन येईल व तुम्हाला तुमचे नाव व तुमच्या जिल्ह्याचे नाव सर्वात अगोदर पाहायला मिळेल, म्हणून सबस्क्राईब करायचं आहे. तर आता लवकरच नमो शेतकरी योजनेचा जो सातवा हप्ता आहे त्याचे 2000 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तुमच्यासाठी ही आनंदाचीच बातमी आहे, कारण की आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता वितरण्याकरिता खूप मोठा उशीर झालेला आहे. मात्र आता अखेर तुमच्या खात्यामध्ये हे पैसे जमा केले जाणार आहेत. धन्यवाद.